महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
निफाड तालुक्यातील निमगाव वाकडा येथील रेणुका माता मंदिर नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात. निफाड तालुक्यातील लासलगाव जवळ असलेले निमगाव वाकडा रेणुका माता मंदिर येथील भाविकांचे श्रद्धास्थान. घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत मोठी यात्रा भरते. कानाकोपऱ्यातून भाविक येथे येतात, मनोभावे दर्शन करून देवीच्या चरणी लीन होतात. या यात्रोत्सवात जीवनावश्यक वस्तूंची दुकाने तसेच भाविकांच्या मनोरंजनाचे गगनचुंबी पाळणेही आले आहेत. निमगाव वाकडा येथे खेळण्या, खाद्यपदार्थ आणि वस्तू खरेदी विक्रीला चालना देणारी ही यात्रा आर्थिक उलाढालीचे मोठे व्यासपीठ आहे. त्यामुळे नागरिक येथे खरेदीला मोठा प्रतिसाद देतात. रेणुका माता देवीची मूर्ती लक्षवेधी आहे. दर्शनासाठी आलेल्या भाविकांना चैतन्यदायी वातावरणाची अनुभूती येते. बच्चे कंपनीचे आकर्षण असलेले रहाट पाळणे, खेळणी यात्रेचे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे. भाविकांना व्यवस्थित दर्शन घेता येईल. यात्रेत लाईट, पाणी, आरोग्याच्या दृष्टीने तसेच भुरट्या चोरांपासून आवश्यक सर्व बाबीची काळजी ग्रामपंचायत कार्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच लासलगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांनी चोख व्यवस्था केली असल्याची माहिती सर्व विश्वस्त मंडळातील पदाधिकाऱ्यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे, लासलगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.